Hello everyone, welcome to my channel Dubai आणि मी. तर आज वेदर खूप चांगलं होतं, इवन दो इथे इतका जास्त उन्हाळा आहे, पण आज थोडं सकाळी वेदर चांगलं होतं, त्यामुळे मी माझ्या मुलाला घेऊन बाहेर खाली फिरायला आली बिल्डिंगच्या समोर. तर इथे तुम्ही बघू शकता, हे एमिरेट्सचे दोन टॉवर आहेत, म्हणजे हे कॅबिन क्रूसाठी ही अकोमोडेशन आहे. खूप मोठ्या बिल्डिंग्स आहे या दोन्ही पण. तर मी इथून तुम्हाला दाखवते. पूर्ण हा दुबईचा जो बुर्ज खलिफावाला जो व्ह्यू आहे ना, तो मिळतो. तर आपण आता पुढे जाऊया. हा जो रोड आहे हा शेख जायद रोड आहे. इथे कायम गर्दी असते या रोडवर. आणि बघा, इथं दुबई फ्रेम दिसते आहे आणि सकाळची वेळ असल्यामुळे सगळे ऑफिसला जातात आहे. इथे खूप गर्दी असते usually on Friday and weekends. आता एक तुम्हाला बिल्डिंग दाखवते, ती बरेच लोक म्हणतात करामा खूप जुना आहे, पण ही बिल्डिंग बघा, हा एक सेटच वाटतो आणि एक युरोपियन स्टाईल बिल्डिंग बांधलेली आहे. मला हा एरिया, स्पेशली हा साईड ऑफ करामा खूप आवडतो. बघा किती सुंदर दिसते ती बिल्डिंग. मी छान फोटोज काढले आणि इथे समोर नेस्टो म्हणून एक हायपर मार्केट आहे, तिथे आलो आम्ही आणि तिथे मी घोडागाडी होती त्याच्यावर बसवलं वेदांतला. आणि बघा इथे प्लॅस्टिक बॅन झालेलं आहे, प्लॅस्टिकचा यूज नाही करू शकत आपण. म्हणजे नंतर मी घरी आले, काही शूट नाही केली आणि घरी आले तर दोन पार्सल आले होते वेदांसाठी. एक होते घोडागाडी, ही डान्सिंग हॉर्स म्हणतात त्याला, इथे खूप छान आहे ही. तर ती डान्सिंग हॉर्स प्लस तुम्ही ते का खालचं काढून त्याला गाडी म्हणून पण चालू शकता. आणि एक होतं स्पिनिंग, असे खेळणे होते, ते खूप छान स्पिन होतात थ्री सिक्स्टी डिग्री. आणि मग नंतर मी जेवण बनवलं आणि त्याच्यामध्ये मी सॅलडसुद्धा बनवलं. तर हे हे सॅलड खूप यमी बनतं. यामध्ये लेटस, चेरी आणि कॉर्न टाकायचे, खूपच छान लागतं. यात थोडे किसमिससुद्धा टाकायचे. तर तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. Thank you for watching my vlog.